या गावाचा नाही मी. लक्ष द्या, तुमच्यासाठी आहे. पाखरांनी खाल्ल्यावर उरते ती कणसे तुझी आहे. या गावाचा नाही मी तरी ही माणसे माझी आहे. या गावाचा नाही मी तरी ही माणसे माझी आहे. वर्तमानावर आधारित आताची कविता आहे. बघा, तुमच्या हृदयाला जिथं ठाव घेईल तिथं निश्चित टाळ्या वाजवा. कानिंदे सर. सरकार मीच निवडून दिले हे माझे सरकार, मीच निवडून दिले हे माझे सरकार, फासावर झुले का हे शेतकरी सरकार. मीच निवडून दिले हे माझे सरकार, फासावर झुले का हे शेतकरी सरकार. बेकारी वाढली दाजी, बेकारी वाढली दाजी, कोठे मिळेना रोजगार. बेकारी वाढली दाजी, कुठे मिळेना रोजगार. लाडक्या बहिणी झाल्या, लाडक्या बहिणी झाल्या, आता तुमचेच सरकार. बेकारी वाढली दाजी, कोठे मिळेना रोजगार. लाडक्या बहिणी झाल्या, आता तुम्हीच पालनहार. खोट खोट बोलूनी, खोट खोट बोलूनी दिले अच्छे दिनाचे गांजर. खोटे खोटे बोलूनी दिले अच्छे दिनाचे गांजर. आजही वाट पाहतो या वाघाची झाली मांजर. आजही वाट पाहतो या वाघाची झाली मांजर. फुकटचं तांदूळ खाऊन, हं? फुकटचं तांदूळ खाऊन घरीदारी दिसते भिकार. फुकटचे तांदूळ खाऊन घरीदारी दिसते भिकार. जाती धर्माच्या द्वेषाने पोलिसातही कोर्टातही मारती चक्कर. धर्म जातीच्या द्वेषाने पोलिसात कोर्टात मारती चक्कर. संविधान थांबले, संविधान थांबले, तुमचे जगणे थांबणार. संविधान थांबले, तुमचे जगणे थांबणार. बेड्या गुलामीच्या तुमच्या पायात पडणार. संविधान थांबले, तुमचे जगणे थांबणार. बेड्या गुलामीच्या तुमच्या पायात पडणार. शेवटच्या चार ओळी अतिशय महत्वाच्या सर्वांसाठी. वेळ गेली नाही, वेळ गेली नाही, बोला जागे होणार. वेळ गेली नाही, बोला जागे होणार. मताचा अधिकार सांगा नाही विकणार. मताचा अधिकार सांगा नाही विकणार. वेळ गेली नाही, मताचा अधिकार नाही विकणार. धन्यवाद.